आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
इर्शादभाई जहागीरदार यांच्या उपस्थितीत धुळे शहरात विविध ठिकाणी करण्यात आली बोरवेल. धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या पन्नास बोरवेलपैकी आठ, नऊ, दहा, अकरा क्रमांकाचे बोरवेल धुळे शहरातील विविध परिसरात येथे लोकार्पण सोहळा सरचिटणीस संजय जगताप व धुळे शहरातील विविध नागरिक यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार, धुळे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, धुळे शहर महिला जिल्हाध्यक्षा जयाताई साळुंखे, धुळे शहर सरचिटणीस संजय जगताप, संघटक चेतन पाटील, सरचिटणीस नरेंद्र अहिरे, सामाजिक न्याय कार्याध्यक्ष मनोज शिरसाट, प्रदेश सचिव सोशल मीडिया समीर खान, एजाज शेख, पेरू भैया शहा, धुळे शहर जिल्हाध्यक्ष सोशल मीडिया सोहेज काझी, संगीताताई खैरनार, रंजनाताई निकुंभे, संगीताताई बोरसे व परिसरातील नागरिक, पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूज साठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.